मंडळी नमस्कार. सोशल मीडियाच्या जगतात वावरणाऱ्या माणसांना सोबत घेऊन एक मोठा टीव्ही शो चालवायचा आणि त्या टीव्ही शोला सोशल मीडियानी रिव्ह्यू केलं की त्यांचं चॅनल घालवून टाकायचं, हा नवा फंडा. काय घडतंय? असं काहीतरी भयंकर घडतंय की महाराष्ट्रातल्या शेकडो तरुणांनी जो आपला रोजगार म्हणून शोधला होता त्या तरुणांच्या रोजगारावर कुऱ्हाड मारणार, त्यांच्या प्रसिद्धीला वाटोळं करणारा प्रकार महाराष्ट्रामध्ये घडतोय. खानदेशामधला एक युट्यूबर आहे ज्याला शेवटी विनंती करावी लागली, कुमावत नावाचा, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, तो बघा.
मी AJAY KUMAVAT. अ, मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील रील स्टार आणि यूट्यूबरांना मला एक विनंती करायची आहे की सध्या तरी बिग बॉस चालू आहे आणि बिग बॉसला आपण काही लोक त्या कलाकारांना सपोर्ट करत आहे, समर्थन करत आहे. तर मी विनंती करतो की असं काही करू नका, कारण की माझं दोन लाख दहा हजार सबस्क्रायबर असलेलं यूट्यूब चॅनल आज बिग बॉसने स्ट्राईकमुळे यूट्यूबने सस्पेंड केलं आहे. तर मित्रांनो, स- सध्या तरी सोशल मीडियावर चालू आहे की सूरज चव्हाण एक गरीब मुलगा आहे, त्याला सपोर्ट करा, समर्थन करा. मी तोच विचार केला की बाबा आपल्या फॅन फॉलोईंगने, आपल्या मित्रांनी जर त्याचं काही चांगलं होत असेल तर त्याच्या वोटसाठी की त्याला वोट करा, त्याला समर्थनासाठी मी काही व्हिडिओ पोस्ट केले होते. तर मित्रांनो, अचानकच बिग बॉसने यूट्यूबकडून स्ट्राईक मारली आणि स्ट्राईक एवढी पॉवरफुल होती की आम्ही बराच प्रयत्न केला, बरंच त्यांना विनंती केली, पण ती स्ट्राईक त्यांनी कॅन्सल केली नाही. त्यामुळे माझं दोन लाख दहा हजार सबस्क्रायबर असलेलं चॅनल आज सस्पेंड झालंय.
बघितलात? हा सगळा प्रकार घडतोय कलर्स वाहिनीवरच्या बिग बॉस मुळे, मराठी बिग बॉस मुळे. या मराठी बिग बॉस मध्ये कोण कोण आहे? म्हणजे आश्चर्य याचं आहे की तो गुलीगत धोका देणारा सूरज चव्हाण, गुलीगत धोका देणाऱ्या सूरज चव्हाणला घेऊन सोशल मीडियातल्या सगळ्याच युट्यूबरला यूट्यूबकडून स्ट्राईक मारून जो गुलीगत धोका झालाय ना, तो भयंकर आहे. सूरज चव्हाण असो, कोकण हर्टेड गर्ल अंकिता वालावलकर असो, डीपी दादा म्हणजे धनंजय पवार असो, किंवा तो छोटा पुढारी नाहीतर संभाजीनगरचा आमचा अरबाज पटेल, या सगळ्यांना घेऊन छानपैकी बिग बॉसचा मराठी शो सुरू झाला. या शोला होस्ट करणारा अभिनेता riteshdeshmukh. आता गंमत अशी की riteshdeshmukh आणि त्यांच्या पत्नी जेनेलिया देशमुख, आदराने उल्लेख करावा लागतो, ते विलासरावांचे सुपुत्र पुत्र आहेत. या दोघांचा सुद्धा जास्तीत जास्त प्रसिद्धी ही रीलवरती आहे. ते शेताकडे जातात, गाणी करतात, ट्रॅक्टरवर बसतात, हे सगळं आपण बघितलंय. म्हणजे एखाद्या चित्रपटाच्या नायकाला सुद्धा ज्या सोशल मीडियाचा मोह होतो त्यावर ते आपली प्रसिद्धी करून घेतात, पती पत्नी मिळून व्हिडिओ करतात आणि या सगळ्या युट्यूबर्सना सोशल मीडियावर असलेल्या लोकांना घेऊन कलर्स मराठी बिग बॉस नावाचा शो सुरू करते.
आता या सगळ्या युट्यूबर्समध्ये या बिग बॉस विषयी कौतुक असणं स्वाभाविक आहे की अंकिता वालावलकरचा नंबर लागला, छोटा पुढारीचा नंबर लागला, सूरज चव्हाण गेलाय, धनंजय पवार गेलाय, म्हणजे आता आपल्यालाही कधीतरी संधी मिळू शकते. म्हणून या शोला जास्तीत जास्त पसरवा यासाठी युट्यूबर्सनी त्यांचे प्रमोशनल व्हिडिओ वापरून आपापले व्हिडिओ करायला सुरुवात केली. झालं काय, जेव्हा युट्यूबवर व्हिडिओ अपलोड होतो तेव्हा त्याच्या चेकिंगच्या प्रोसेसमध्ये कधीही स्ट्राईक येत नाही. आणि जेव्हा हे व्हिडिओ पडतात, प्रचंड प्रसिद्ध होतात, त्याचा फायदाही कलर्स मराठीला होतो. आणि तेव्हा या सगळ्या लोकांच्या व्हिडिओवर एकेका व्हिडिओवर दहा दहा तीन पासून दहा पर्यंतचे स्ट्राईक पडतात. माझ्याकडे तर एक उदाहरण आहे संभाजीनगरचंच, अमृता कुलकर्णी नावाची युट्यूबर आहे. या अमृताच्या व्हिडिओवर सतरा स्ट्राईक एकाच वेळेला पडल्या. आधी सतरा, मग सतरा आणि दुसऱ्या दिवशी ते चॅनल गायब. तिचं ज्या चॅनलवर पडले ते तर गायब केलंच केलं, पण त्या एका ईमेलवर अजून चॅनल असल्यामुळं ते दुसरे सुद्धा गायब केले. म्हणजे सगळं गायब करायचं, त्यांच्या रोजीरोटी बंद करायची, त्यांचं प्रसिद्धी होणं बंद करायचं आणि केवळ आपला शो चालू द्यायचा. कलर्स मराठीला कळतंय काय होतंय ते? तुम्हाला असं वाटू शकतं की सुशील कुलकर्णी म्हणून एका अमृता कुलकर्णीचा विषय सांगितला, आधी कुमावतचा व्हिडिओ दाखवलाय, अजय कुमावतचा, दुसरा अजय ठाकरे, अश्विनी जाधव, तिच्यावर अनेक स्ट्राईक आले, चॅनल अजून कायम आहे, धीरज गुज्जर, या आणि अशा माझ्या आजूबाजूच्या तेरा लोकांची यादी आहे आणि महाराष्ट्रातली शंभरावर युट्यूब चॅनल आहेत ज्यांना कलर्स मराठीनी गायब करून टाकलाय. कलर्स मराठीच्या बिग बॉस साठी जी पोरं काम करत होती, त्यांचं प्रमोशन करत होती, त्याच पोरांच्या युट्यूब चॅनलवर घाला घातलाय. बर, तुम्ही जे व्हिडिओ प्रमोशनल व्हिडिओ म्हणून बाहेर काढता, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर टाकता, त्या व्हिडिओला घेऊन काम करणाऱ्या पोरांच्या आयुष्याचा खेळ करून टाकलाय. आणि शो कुणाच्या जोरावर चालवताय? शो चालवताय याच सोशल मीडियातल्या लोकांच्या जीवावर. माझं कलर्स मराठीला सांगणं आहे की या पोरांच्या आयुष्याशी खेळू नका. यातल्या एकाने तर आत्महत्या करण्याची वेळ आली असं सांगितलंय. वर्षानुवर्ष मेहनत करून दोन दोन लाख तीन तीन लाख सबस्क्रायबर होतात, एका झटक्यात तुम्ही संपवून टाकता. फार फार तर त्यांच्या इन्कममध्ये शेअरिंग घ्या किंवा अजून कुठले मार्ग असतील तुमच्यासाठी वापरता येते का ते बघा, पण त्यांची रोजीरोटी बंद करून त्यांच्या आयुष्याशी खेळू नका. अन्यथा कलर्स मराठीच या सगळ्या गोष्टीला जबाबदार ठरेल असं वातावरण तयार होईल. कलर्स मराठीला हात जोडून विनंती आहे, बिग बॉसने असा लॉस करू नये. नमस्कार.